बातमी पुण्याची आहे. पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये पोर्श गाडी अल्पवयीन आरोपी चालवत होता असं पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलंय. यासाठी पोलिसांनी अनेकांचे जबाब नोंदवलेले आहेत. या प्रकरणामध्ये ड्रायव्हर बदलण्याचा प्रयत्न झाला असंही पोलीस आयुक्तांनी सांगितलंय. अपघातावेळी गाडी कोण चालवत होतं यावरून संभ्रम निर्माण झाला होता. मात्र गाडी अल्पवयीन आरोपीच चालवत होता हे आता स्वतः पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलेलं आहे.
ये जो जुवेनाइल एक्यूज्ड है यही गाड़ी चला रहा था और इसके लिए क्रोनोलॉजिकली जो जो एविडेंस ज़रूरी थे वो वो एविडेंस इकट्ठा किए गए हैं. गार्ड के पास की जो रजिस्टर है उसमें पहली एंट्री है कि ये ये लड़का, ये आरोपी ये गाड़ी लेके निकला है. टेक्निकल एविडेंस के तौर पे ये हमने हमारी निश्चित हुई है कि ये गाड़ी ये जुवेनाइल एक्यूज चला रहा था. इतके ड्रंक की त्यांना अम, काही कळतच नव्हता अशी ही ही प्रकरण नव्हती. यामध्ये जे कंडक्ट त्यावेळीचे झाला आणि नंतरची जी त्यांची कंडक्ट झाली याचेवर ते ही ते फुल्ली इन सेन्सेस होता आणि त्यांना पूर्णपणे नॉलेज होती की त्यांचे कंडक्टमुळे ॲक्सिडेंट, त्यांचे कृत्यमुळे हे गुन्हा तीनशे चारचे घडू शकते.